नमस्कार मित्रांनो, मराठी माहिती दूत या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही जर पहिल्यांदा आपल्या चॅनलवर आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या अशाच नवनवीन व माहितीपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळत राहील. मित्रांनो, पी एम किसान योजनेच्या दोन हजार रुपयाच्या हप्त्याची प्रतीक्षा शेतकऱ्यांची आता संपलेली आहे. मित्रांनो, बिहारमधील भागलपूर येथील एका कार्यक्रमामध्ये देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या हस्ते आज दुपारी दोन वाजेपासून सर्व पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती दोन हजार रुपयाचा पी एम किसान योजनेचा हप्ता जमा होणार आहे. मित्रांनो, मागच्या वेळी pm kisan Yojana केंद्राची व राज्याची नमो Shetkari Yojana या दोन्ही योजनेचा हप्ता एकाच वेळी शेतकऱ्यांना मिळालेला होता, परंतु यावेळी फक्त शेतकऱ्यांना पी एम किसान योजनेचा दोन हजार रुपयाचा हप्ता आज दुपारी दोन वाजेपासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होणार आहे. मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा हप्ता राज्य शासन शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये केव्हापासून जमा करणार आहे याबद्दल कोणतीच अजून अपडेट मिळालेली नाही. मित्रांनो, ती अपडेट मिळताच आपल्या चॅनलवरती लगेच आपल्याला त्याची न्यूज पाहायला मिळेल. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो, असेच नवनवीन व महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलमधून तुम्हाला बघायला मिळतील. हा व्हिडिओ मित्रांनो जास्तीत जास्त शेतकऱ्यांच्यापर्यंत शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या आजच्या या पी एम किसानच्या दोन हजार हप्त्याची माहिती सर्व शेतकऱ्यांना मिळेल. तसेच मित्रांनो, पी एम किसान योजनेसंदर्भात तुम्हाला काही अडचणी असतील, तुम्हाला काही प्रॉब्लेम असतील, तुम्हाला जर पैसे येत नसतील तर तुम्ही आम्हाला नक्की कॉमेंट करून सांगा. तुमच्या ज्या काही प्रश्न असतील ते आम्हाला कॉमेंट करून सांगा. तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचे आम्ही नक्की प्रयत्न करू. धन्यवाद.